खिचडी विकत आहे, प्रत्येकी 10 रुपये एक प्लेट.
मी साबुदाणा वडे आणलेले आहेत आणि मी ते 10ला प्रत्येकी 2 विकत आहे.
पावभाजीची भाजी आहे.
खायला वडे व बुंदीचे लाडू, शिजवलेले बोरं.
मेदू वडे,
दही पराठ्याची किंमत 10 रुपयाला एक प्लेट आहे.
खूप छान आणि खूप मजा पण आली.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे शिवाजी महाविद्यालयामध्ये. तर आज ह्या शाळेमध्ये आपल्या anand nagari साजरी होणार आहे आणि माझ्या मागे पाहू शकता आता आली आणि anand nagari सुरू झालेली आहे. तर ही anand nagari कशा पद्धतीने साजरी केल्या जाते आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांनी काय काय खाऊ आणलेलं आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर बघू शकता anand nagari आता सुरू झालेली आहे.
माझं नाव नेहा राजेश गुडेटवार. मी मंचुरियन विकायला आणले आहे 20 रुपयाला 4. हे मंचुरियनचे बॉल आणि हे मंचुरियनची ग्रेव्ही.
त्या प्लेटमध्ये किती येतात?
4.
माझं नाव श्रावणी अभिजित सूर्यवंशी आहे. मी खिचडी विकत आहे, प्रत्येकी 10 रुपये एक प्लेट.
अच्छा, कंधारची स्पेशल,
कंधारची स्पेशल खिचडी आहे.
अच्छा, आणि सोबत काय आहे?
कढी आहे दह्याची.
अच्छा, 10 रुपयाला प्लेट.
हा.
माझे नाव विद्या बालाजी वाघमारे आहे. मी मसाला चणे आणलेले आहे, प्रत्येकी 10 रुपये प्लेट.
माझे नाव श्रेया संभाजी कळकेकर. मी आज खिचडी प्रत्येकी 10 रुपयाला एक प्लेट विकत आहे आणि मसाला पापड 10 रुपयाला एक प्लेट, मिरची भजे 10 रुपयाला 3 विकत आहे, पालकपुरी 10 रुपयाला एक प्लेट विकत आहे.
माझे नाव सिद्धी सुरेश मामेडवार. मी आज मटकी घेऊन आलेली आहे. मटकी 10 रुपयाला प्लेट.
माझे नाव गौतमी धोंडीबा सूर्यवंशी आहे. तर मी आज आनंदनगरीमध्ये चिवडा आणलेला आहे, ते एक प्लेट 5 रुपयाला देत आहे.
एक प्लेट 5 रुपयाला.
हा.
मी चाट कटोरी विकत आहे आणि एक प्लेट 10 रुपयाला देत आहे.
अच्छा, त्यामध्ये काय काय टाकलेलं आहे?
चणे, मूग, कांदा, टोमॅटो, शेव आणि कोथिंबीर, ही दही आणि चिंचेची चटणी.
अच्छा, कितीला आहे? 10 रुपयाला प्लेट.
10 रुपयाला.
वाव, मस्त दिसत आहे कटोरी, चाट कटोरी. हे तुम्ही घरीच बनवलं ताई?
हो.
माझे नाव इंद्रायणी रामदास सांगते. मी आज आनंदनगरीमध्ये दही धपाटे बनवून आणले आहेत. एक प्लेट 10 रुपयाला.
मानसी मनोहर बसके माझं नाव आहे. मी हे आप्पे आणले आहेत, 10 रुपये प्लेट.
10 रुपये प्लेट. किती येतात एका प्लेटमध्ये?
3 आप्पे आहेत.
वाव, मस्त असे आप्पे त्यांनी बनवलेले आहेत.
माझे नाव देवयानी अमोल वानखेडे आहे व मी पदार्थ चिवडा व लाडू आणलेला आहे व चिवडा 10 रुपये आणि लाडू 5 रुपये.
अच्छा, तू काय आणलंस?
माझे नाव श्रेया विलास चालिकवार. मी सुखी वेळ रोल, क्रीम रोल.
हे ताई, मसाला पापड तुम्ही कसं बनवलं?
मसाला पापड हे गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद आणि तीळ सगळं एकत्र टाकून रोल गोल पोळी लाटून त्रिकोणी गडी करून तळलेले.
अच्छा. अच्छा, कितीला आहे प्लेट?
ते 10 रुपये. त्याच्यावर सुक्क नुसतं घेतलं तर 5 रुपये आणि त्या मसाला मारला तर 10 रुपये.
10 रुपये. हा हा. अच्छा, मसाला पण आहे.
हा.
माझे नाव प्रभुराज सतीश पुजदेकर आहे.
तू काय आणलंस?
मी वरी आणले आहे खायला, वरी व हे बुंदीचे लाडू.
अच्छा, मेदू वडे. कितीला प्लेट आहे?
10 रुपयाला.
आणि किती येतात एका प्लेटमध्ये?
2.
2.
माझे नाव अपूर्वा सिद्धार्थ गोडबोले. मी साबुदाणा वडे आणि समोसे बनवलेले आहेत आणि समोसे 10ला 1 आणि साबुदाणा वडे 10ला 2.
नमस्कार, मी वर्षा ज्ञानेश्वर होमकर. आज मी चणे आणि समोसे आणलेले आहेत. चणे 5 रुपये प्लेट आणि समोसे 5 रुपयाला 2.
अच्छा, हे समोसे कसे बनवलेत ते, त्याचा आकार वेगळा?
हे समोसे म्हणजे मोठी पोळी लाटून गोल छोट्या झाकण्याने गोल बनवलं आणि 3 म्हणजे त्रिकोण फुलामध्ये बनवलेलं आहे. आणि त्यात विशेष म्हणजे त्यात आलू नाहीये,
अच्छा, ही आयडिया तुम्हाला आली आज. अच्छा, नाहीये.
पत्तागोबीचा 1 किलोचं प्रमाण आहे, कांदे 4 आहेत.
अच्छा, म्हणजे आलूचे नाही आहेत हे समोसे, पत्तागोबीचे आहेत.
आलूचे आहेत, आलू फक्त चवीसाठी 2 टाकलेले आहेत.
ओके, मस्त आहे. किती आहे ते एका प्लेटमध्ये?
5ला 2, 3ला 1. साईज छोटा असल्यामुळे 3ला 1, 5ला 2.
अच्छा, 3ला 1. हा.
नमस्कार, माझे नाव आरुषी प्रकाश झुंझुरवार आहे. मी मेंदूवडा आणि खिचडी बनवलेली आहे.
अच्छा, कितीला आहे?
मेंदूवडा 10चे 2 आहे, 5ला 1 आहे, खिचडी 10 रुपयाला प्लेट आहे.
मला माझे बालपण आठवण आलेलं आहे. खूप विद्यार्थी मस्तीमध्ये आणि आनंद घेत आहेत, याचा मला खूप आनंद वाटत आहे. सध्याला पाणीपुरी, वडापाव, खिचडी असे अनेक विविध प्रकार चणे हे खाल्लेले आहेत आणि खूप उत्तम पद्धतीचे पदार्थ आलेले आहेत आनंदनगरीमध्ये.
मॅम, तुम्हाला आजची
खूप खूप छान वाटली, व्यवस्थित शिस्तबद्ध वातावरण दिसलं, पदार्थ खूप छान चविष्ट वाटले सगळ्यांचे आणि सर्व विद्यार्थी उत्साहाने आनंद घेत होते.
नमस्कार, माझे नाव श्रेया संतोष जुने आहे. मी पतल्या पोह्याचा चिवडा आणलाय. मी प्रत्येकी 5 रुपयाला एक नग आणि 10 रुपयाला 2 नग विकत आहे.
नमस्कार, माझे नाव शशांक वसंत नाईक नवरे आहे. मी आज मुंबईचा प्रसिद्ध प्रसिद्ध वडापाव आणलेला आहे.
कितीला आहे?
10 रुपये.
10 रुपयाला. आणि सोबत काय काय आणलंय?
चटणी आहे.
शेंगदाणा चटणी आणि हिरवी चटणी.
माझे नाव अनिकेत दिगंबर धंदे. मी भेळ विकत आहे. हे कोल्हापुरी भेळ आहे. हे भेळ 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला अच्छा.
आहे.
माझे नाव ऋतुराज मदन मोरे. मी वडापाव आणले. मी रेट 10 रुपयाला विकतो.
अच्छा, 10 रुपयाला एक वडापाव, सोबत चटणी पण दिलेली आहे.
चटणी आहे सोबत.
माझं नाव अनुष्का साईनाथ गायकवाड आहे. पावभाजी मी 10 रुपयाला विकत आहे.
पाव किती आहे?
2.
2.
वेदांत विलास पाकलवाड. मी इडली विकतो, 10 रुपये प्लेट.
अच्छा, सोबत काय आहे? चटणी.
एक प्लेट 10 रुपयाला, 3 2 इडली 5ला नऊ.
अच्छा.
माझं नाव नागेश्वर कुलकर्णी. मी मंचुरियन बनवलंय, 10 रुपयाला प्लेट.
मंचुरियन आणलंस का? किती आहेत त्यामध्ये 10 रुपयाच्या प्लेट मध्ये बॉल?
10ला 2.
माझं नाव शेखर शिवपूजे. मी आज मसाला पुरी आणलेला आहे आणि मी
मसाला पुरी आहे का?
5 रुपयाला एक हा.
माझं नाव आदित्य विठ्ठल शिंदे आहे. मी पुरी भाजी आणलेला आहे, 10 रुपयाला एक प्लेट आहे.
माझं नाव साईराज विलास कोलटोकर आहे. मी भेळ विकत आहे, 10 रुपये प्लेट. माझं नाव सचिन कंधारकर आहे.
तू काय आणलं?
रव्याचे डोसे आणि रव्याचे वडे.
अच्छा,
माझे नाव समीक्षा लक्ष्मण इंगळे. मी साबुदाणा वडे आणलेले आहेत आणि मी ते 10ला प्रत्येकी 2 विकत आहे.
माझे नाव तेजस्विनी तुकाराम कुरे आहे. माझा पदार्थ पावभाजी आणि पास्ता आहे. मी प्रत्येकी 10 रुपयाला विकत आहे.
तू काय आणलंस?
नमस्कार, माझे नाव क्षितिजा आनंद गोडबोले. मी आज दही पराठा आणलेला आहे आणि शिजवलेले बोरं. दही पराठ्याची किंमत 10 रुपयाला एक प्लेट आहे.
अच्छा, आणि ते बोरं पण आहेत सोबत. अच्छा, तुम्ही बनवलेत? 5 रुपये प्लेट. अच्छा.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा रघुनाथ चव्हाण. आज मी इथे वडापाव बनवलेला आहे.
कितीला आहे?
10 रुपयाला एक.
तू काय आणलंस?
भेळ.
भेळ का?
नाही, मुलगा आहे माझा.
10 रुपये प्लेट.
काय काय आहे त्यामध्ये?
शेव आहे, खारी बुंदी आहे, पतले पोहे आहेत, सगळंच आहे मॅडम याच्यामध्ये. चमचा
आणि त्यावर ना
आपले पाणी असतं ना, गुळाचं पाणी.
आणि कांदा आणि कोथिंबीर.
कांदा आणि कोथिंबीर.
तर मी या दादाची 10 रुपयाची भेळ घेतलेली आहे. तर बघू शकता त्यामध्ये आपल्याला भरपूर कांदे आहेत, टोमॅटो पण टाकले, कोथिंबीर टाकलेली आहे. छान आहे.
Thank you.
ह्या गुळाच्या चटणीमुळे एक वेगळा स्वाद येतो.
हा माझा मित्र आहे समर्थ मोरे, याने भेळपुरी बनवली आहे.
सचिन
आम्ही त्याला सपोर्ट करत आहोत. भेळपुरी खूप चांगली आहे.
खूप छान आणि खूप मजा पण आली. आम्ही वडापाव, आप्पे, भेलपुरी.
anand nagari कशी वाटली तुला?
मला लय चांगली वाटली.
काय खाल्लास?
पावभाजी लय मस्त आहे.
तर मी anand nagari खरंच खूप एन्जॉय केली. मला माझ्या बालपणीची anand nagari आठवली. त्या आनंद नगरीमध्ये मी भेळ आणि समोसा घेतलेला आहे. खरंच खूप छान बनवला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हालाही तुमच्या बालपणीची आठवण आलीच असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.